शंकराच्या डोक्यावर चंद्रकोर का असते? पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये अराजकता माजवली होती. यामुळे नर-नारीपासून ते देवता असे सर्वजण त्रस्त झाले होते. राक्षसांपासून स्वर्गाचा राजा इंद्रही भयभीत झाला. राक्षसांचा त्रास असहाय्य झाल्याने सर्व देव, देवी आणि ऋषी जगाचा पालनहार देव विष्णूपर्यंत पोहोचले. सर्वांनी विष्णूला राक्षसांच्या त्रासाबद्दल सांगत मदतीसाठी साकडे घातले. यावर विष्णूंनी देवतांना समुद्रमंथन करून अमृत प्राप्त करण्याचा सल्ला दिला. मात्र एकट्या देवतांकडून समुद्रमंथन शक्य नव्हते. त्यामुळे राक्षसांना सोबत घेऊन समुद्रमंथन करण्यात आले. देवतांना विष्णूंनी सांगितले की समुद्रमंथनातून मिळणारे अमृत प्यायल्याने तुम्ही सर्व देव अमर व्हाल. पण राक्षसांनी अमृत पिऊ नये याची काळजी घ्या. जर राक्षसाने अमृत प्यायले तर ते सुद्धा अमर होतील. त्यावेळी देव आणि दानवांनी वासुकी नाग आणि मंदार पर्वताच्या मदतीने समुद्रमंथन केले. समुद्रमंथनातून चौदा रत्ने, विष आणि अमृत मिळाले. त्यापैकी प्रथम विष आढळून आले. समुद्रमंथनातून निघालेले विष खूपच घातक होते. या विषामुळे सर्व जग नष्ट झाले असते. समुद्रमंथनातून हे घातक विष बाहेर आल्यावर देव आणि दानवांमध्ये गोंधळ उडाला की ते विष कोण घेणार? त्यावेळी महादेवांनी तिन्ही लोकांच्या रक्षणासाठी विष प्राशन केले. विष प्राशन केल्याने महादेवाच्या घशात जळजळ होऊ लागली. त्यांचे शरीर तापू लागले. हे पाहून देवी देवता व्याकुळ झाले. महादेवाला या वेदनेपासून आराम मिळावा म्हणून देवतांनी महादेवाला चंद्राला डोक्यावर धारण करण्याचा सल्ला दिला. चंद्र शीतलता देतो म्हणून महादेवाने डोक्यावर चंद्र धारण केला असे मानले जाते. तर दुसऱ्या पौराणिक कथेनुसार चंद्राच्या पत्नी सत्तावीस नक्षत्रकन्या आहेत. त्यापैकी रोहिणी त्यांच्या सर्वात जवळची. चंद्र रोहिणीला सर्वात जास्त जीव लावतो म्हणून दुःखी झालेल्या चंद्राच्या इतर पत्नींनी वडील प्रजापती दक्ष याच्याकडे चंद्राची तक्रार केली. तेव्हा प्रजापती दक्षने चंद्राला कुष्ठरोगाचा शाप दिला. यामुळे चंद्राचे टप्पे कमकुवत होऊ लागले. चंद्राची ही दशा पाहून नारदजींनी चंद्राला महादेवाची उपासना करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार चंद्राने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. चंद्राच्या या तपश्चर्येने महादेव प्रसन्न झाले आणि महादेवाच्या कृपेने पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण रूपात प्रकट झाला आणि त्याला त्याच्या सर्व संकटांपासून मुक्ती मिळाली. सर्व संकटांपासून मुक्ती मिळाल्याने चंद्राने महादेवाला विनंती केली की त्यांनी आपल्याला त्यांच्या डोक्यावर धारण करावे. चंद्राची ही विनंती महादेवाने मान्य केली आणि तेव्हापासून महादेवांनी चंद्राला डोक्यावर धारण केले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Marathi Knowledge या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.